36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी 8:30 11:30 वाजता माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील तिवसा तालुक्यातील समस्त शेतकरी बांधव तसेच तिवसा तालुका काँग्रेस कमिटी आणि महिला काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेसचे यांच्या वतीनं तिवसा तहसील कार्यालयासमोर शिदोरी आंदोलन शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी तिवसा ओला दुष्काळ जाहीर करत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत मिळण्यासाठी भव्य असा सरकारविरोधामध्ये जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या आंदोलनामध्ये तालुक्यातील शेतकरी आणि महिला शेकडोंच्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित तिवसा तालुका शेतकरी तसेच तिवसा तालुका काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस, युवक उपस्थित होते. तर तिवसा तालुका काँग्रेसचे श्री वैभवभाऊ वानखडे, पंकजभाऊ देशमुख, राजूकाका ठाकूर, प्रणवभाऊ गौरखेडे, शेतुभाऊ देशमुख, संजयभाऊ चौधरी, रितेशभाऊ पांडव, श्री मुकुंदराव पुनसे तसेच सतीशभाऊ पारधी, शरदभाऊ वानखडे, अंकुशराव राठोड, दिलीपराव काळबांडे, अभिजितभाऊ बोके, विश्वजित बाकडे, बंडूभाऊ ढोणे, सुरेशजी साबळे, दीपक पडोळकर, तिवसा तालुका महिला काँग्रेसच्या रुपालीताई काळे, प्रतिभाताई गौरखेडे आदी शेतकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिदोरी आंदोलनाच्या आणि काळी दिवाळी साजरी करण्याचा जाहीर निषेध करून आंदोलनस्थळी बेसन भाकरीची शिदोरी विरोधामध्ये समस्त शेतकरी आणि काँग्रेस कमिटी यांच्या वतीने तिवसा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे.
महाराष्ट्रामध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील तहसील कार्यालयामध्ये शिदोरी आंदोलनाकरिता आले असून येथील काँग्रेस कार्यकर्ते व शेतकरी यांची विशेष भेट घेऊया. तुमचे नाव?
पंकज अरुणराव देशमुख.
शिदोरी आंदोलनाकरिता शेतकरी वर्ग जे आज समस्त आणि काँग्रेस कार्यकर्ते वगैरे आले असून आज या आंदोलनामार्फत शासनाला किंवा सरकारला काय मागणी करणार आहे?
आमची शासनाला मागणी अशीच आहे की दिवाळीपूर्वी सर्व मदत सगळ्यांना भेटायला पाहिजे, सर्व शेतकऱ्यांना भेटायला पाहिजे आणि जे मदतीचे निकष आहे ते सुद्धा बदलायला पाहिजे. का ज्या मदतीचे निकष शासनाने लावले ते पर हेक्टरी 6551 रुपये आज येऊन राहिले. 31 लाख रुपयाची मदत 23 लाख शेतकऱ्यांसाठी आली आहे, तर त्याच्या हिश्श्यावर पैसे किती येते?
नाही, पण सरकारनं सोयाबीन शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये लागू केले होते ना GR?
तुम्ही आजचा GR पहा, आज आलेली आकडेवारी आहे, ती आकडेवारी आपल्याजवळ आलेली आहे. त्या आकडेवारीनुसारच मी तुम्हाला सांगून राहिलेलो आहे का 6551 रुपये प्रत्येकाच्या हिश्श्यावर आज येणार आहे. आणि तेही पैसे फक्त आकडे पेपरवर आहे, अजून त्याच्या खात्यात आहे नाही.
पेपरवर.
आजचा कोणवार आहे? शुक्रवार.
शुक्रवार.
शनिवार रविवारची सुट्टी आहे, मंगळवारची दिवाळी आहे. पैसे येईन कधी आणि लोकांची दिवाळी होईल कधी?
तुमचं मत काय सर?
तर आमचं
आजचा जो हे आहे, आमचं जो आंदोलन आहे, खऱ्या अर्थानं काही दिवाळी आज आम्हाला करावं लागून राहिली शेतकऱ्यांना, कारण सोयाबीनची परिस्थिती अशी आहे का सोयाबीन 1 किलोप्रमाणे होऊन राहिलं आणि भावही नाही आहे. हार्वेस्टरनं काढले तर 2200 रुपये एकराचे भाव आहे आणि अशा ह्याच्यात शासन आमची मजा घेऊन राहिलं शेतकऱ्यांची. प्रत्येक पक्षात शेतकरी आहे, ते आम्ही इथे आज काँग्रेस पक्षात शेतकरी म्हणून, शेतकरी लोक म्हणून इथे आलेलो आहे. तर एक विनंती आहे शासनाला की निदान दिवाळी तर आमची चांगली साजरी करा. किती आमचा अंत पाहाल तुम्ही, हेच आम्हाला या विरुद्ध आम्हाला निषेध करायचा आहे आणि शासनाला कळवायचं आहे.
धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.